6 महिन्यापूर्वीच प्रेमविवाह करून घरात आलेल्या सुनेकडून सासूची निर्घृण हत्या. सासूची निर्घृण हत्या करून मृतदेह भरला गोणीत. जालना येथील भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शनी सोसायटीत घडली ही घटना. या घटनेनं परिसरात एकच खळबळ. फरार झालेल्या सुनेला परभणी येथून अटक. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. 6 महिन्यापूर्वीच प्रेमविवाह करून घरात आलेल्या सुनेने आपल्या सासूची निर्घृण हत्या केल्याची घटना जालना शहरात घडली. जालन्याच्या भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शनी सोसायटीत घडलेल्या या भयंकर हत्येच्या घटनेनं परिसरात भीतीचे वातावरण तयार होऊन एकच खळबळ उडाली. पाहूया नेमकं प्रकरण काय आहे. मयत सुनीता शिंगारे यांचा मुलगा आकाश शिंगारे याचा 6 महिन्यापूर्वीच बीड जिल्ह्यातील गेवराईच्या प्रतीक्षा या मुलीशी प्रेमविवाह झाला होता. प्रेमविवाहानंतर आकाश आपल्या परिवारासह जालना येथील भोकरदन नाका परिसरातील प्रियदर्शनी सोसायटी या ठिकाणी राहत होता. नोकरीनिमित्त तो लातूर या ठिकाणी असताना त्याची आई सविता व पत्नी प्रतीक्षा या सास सुना जालना येथे सोबत राहत होत्या. परंतु मंगळवारी रात्री प्रतीक्षाने सासू सविता शिंगारे हिचा अत्यंत क्रूरपणे खून केला. खुनानंतर प्रतीक्षाने सासूचा मृतदेह गोणीमध्ये भरला. मात्र गोणीतून मृतदेह बाहेर नेता येत नसल्यानं तिने मृतदेह तसाच टाकला व ती तेथून पसार झाली. सकाळी घराच्या मालकाला संशय येताच त्याने तातडीने या बाबतीत पोलिसांना कळवलं. पोलिसांनी घर उघडून पाहताच सविता शिंगारे हिचा मृतदेह एका गोणीमध्ये भरलेल्या अवस्थेत आढळून आला. हे भयंकर दृश्य पाहून सर्वजण हादरून गेले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करत मृतदेह ताब्यात घेऊन तो शवविच्छेदनासाठी पाठवला असून पोलिसांनी तात्काळ तपास करून पसार झालेल्या सुनेला परभणी येथून अटक केली असून या हत्येत तिच्यासोबत आणखी कोण कोण सहभागी आहेत याचा तपास जालना पोलीस करत आहेत. हेमचंद्र चिंडोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
जालना शहरामध्ये प्रियदर्शनी कॉलनी आहे, तिथे एक दोन लेडीज सोबत राहत होती. एक सासू होती आणि एक त्याची सून होती. ते दोघे राहत होते. मुलगा कामासाठी लातूरला राहत आहे. रात्री किंवा सकाळीची घटना आहे. त्यांनी सूननी सासूचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर करून बॉडी एक ते बोरामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण ते हेवी म्हणून त्यांना उचलता नाही आला आणि हे गोष्टी मकान मालकनी बघितली आणि पोलीसला इन्फॉर्म केलं आणि आता पंचनामा वगैरे झालाय, बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेलेली आहे.